सप्रेम जय भीम. भिमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन अभिवादन सोहळ्याची तयारी आता पूर्णत्वास गेलेली आहे. या ठिकाणी एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी तब्बल वीस लाख भीम अनुयायी अभिवादनासाठी येतील ही शक्यता गृहीत धरून जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व पायाभूत सुविधा या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्या दृष्टिकोनातून राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याच्या मुख्य सचिव, राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री तसेच जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासन यांच्या वारंवार बैठका होत आहेत. त्यातून हे नियोजन अतिशय चांगल्या देखण्या स्वरूपात पूर्णत्वास जात आहे. आंबेडकरी अनुयायांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता कोणताही तणाव या ठिकाणी नाही याची शाश्वती बाळगत या ठिकाणी सहकुटुंब अभिवादनाला यावं असे आवाहन आम्ही भिमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन समन्वय समितीच्या वतीने करत आहोत. तसेच यावर्षी पहिल्यांदाच विविध देशांमध्ये स्थिरावलेले भीम अनुयायी हे या ठिकाणी अभिवादनाला मोठ्या संख्येने येणार आहेत. आतापर्यंत आमच्याकडे उपलब्ध असलेल्या माहितीनुसार तब्बल सोळा देशातील भीम अनुयायी हे भिमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ते अभिवादन करणार आहेत. मग यामध्ये अमेरिका असेल, लंडन असेल, आफ्रिका असेल, साऊथ आफ्रिका असेल किंवा इतर देश असतील, या ठिकाणावरून हे अनुयायी येणार आहेत. आपण सर्वजण त्यांच्या स्वागताला या ठिकाणी यायला हवं असं या ठिकाणी बोलतो. जय भीम. मी राहुल डंबाळे, भिमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन समन्वय समिती.